नमस्कार, मी प्रमोद. अलीकडे आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये आर्थिकदृष्ट्या गाव संपन्न झालेलं आहे. अनेक शासकीय योजना आहेत. CSR fund मार्फत देखील अनेक योजना गावामध्ये आलेल्या आहेत. मात्र अनेक गावामध्ये आर्थिक परिस्थितीबरोबर सामाजिक परिस्थिती ज्या प्रमाणात सुधारायला पाहिजे त्या प्रमाणात सुधारलेली नाही आणि आपण त्या ठिकाणी त्या प्रश्नाकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलेलं नाही. म्हणजे काय केलं पाहिजे की जसं हेरवाड पॅटर्न विधवा प्रथा निर्मूलन त्या गावामध्ये ठराव झाला आणि बघताच बघता ते संपूर्ण लोक चळवळ झाली आणि आता संपूर्ण भारतात आणि बाहेरच्या कंट्रीमध्ये ती चळवळ पसरलेली आहे. बारकाईने विचार करताना मग आमच्यासारख्या लोकांना आम्ही विचार केला की गावामध्ये अशा कुठल्या कुठल्या प्रथा आहेत. सहज परवा सोलापूरला गेलो असताना सोलापूरचे पोलीस प्रमुख ग्रामीणचे SP साहेब श्रीयुत अतुल कुलकर्णी सर ह्यांनी एक नवीन संकल्पना मांडलेली आहे, गुन्हेगारी मुक्त विलेज. आणि मला खूप आवडली. आमच्या सुद्धा पोचरे गावामध्ये आम्ही भयमुक्त विलेज म्हणून ग्रामसभेमध्ये ठराव केलेला आहे. सौंदळे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, त्या ठिकाणचे सरपंचांनी शरद आरगडेंनी शिवीमुक्त विलेज ठराव केला आहे. शिवी दिली तर 500 रुपये दंड. अक्षरशः त्याच धर्तीवर आता आपण काही गोष्टीचा विचार करणार आहोत. त्याच्यामध्ये अजूनसुद्धा ग्रामीण भागामध्ये पोतराज आहे, पोतराज ही प्रथा आहे ती नष्ट झाली पाहिजे. भयमुक्त गाव झालं पाहिजे, कोणाचाही दबाव नसला पाहिजे. कसं वागायचं लोकांनी? गुन्हेगारी मुक्त गाव, बालविवाह प्रथामुक्त गाव, बाल कामगार प्रथामुक्त गाव, बाल लैंगिक प्रथामुक्त गाव, हुंडा प्रथामुक्त गाव, व्यसनमुक्त गाव, सावकारी मुक्त गाव, शिवीमुक्त गाव, जातीभेद मुक्त गाव, अशा अनेक पद्धतीचे आपण असलेल्या परंपरा, रूढी, प्रथा ह्याला आपण छेद दिला पाहिजे.
हे काम एकट्याचं नाही, पूर्ण गावचं आहे. म्हणून प्रत्येक ग्रामसभेमध्ये एक एक विषय जर घेतला तर मला वाटतं की 2-3 वर्षामध्ये हळूहळू या सर्व प्रथा बंद होतील. आणि अशा ह्या प्रथा बंद करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक स्वतंत्र परिपत्रक काढलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि पोलीस डिपार्टमेंटला, महिला व बाल कल्याण डिपार्टमेंटला त्यांच्या थ्रू सर्व जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना हे खालील प्रथा बंद करण्यासाठी, मुक्त करण्यासाठी तुम्ही ग्रामसभा आयोजित करा आणि त्यामध्ये हा विषय घेऊन या प्रथा कायमच्या बंद करण्यासाठी पुढाकार घेण्यासाठी शासनाची गरज आहे. नाही शासनाने लक्ष दिलं तरी गाव आपलं आहे, आपल्या गावात शांतता पाहिजे तर युवकांनी पुढाकार घेतला पाहिजे, महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, त्यांनी निवेदन दिलं पाहिजे ग्रामसभेत सरपंचाला, त्याची प्रत घातली पाहिजे कलेक्टर साहेब, SP साहेब, की आमच्या गावात ही प्रथा आहे, ही बंद करण्यासाठी ग्रामसभा आयोजित करण्यासाठी तुम्ही BDOला आणि ग्रामसेवकला योग्य त्या सूचना देण्यात याव्यात. अशा पद्धतीचे आपण सर्वजण मिळून गावामध्ये शांतता नांदायची असेल तर ह्या सर्व अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा ह्या नष्ट झाल्या पाहिजेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून सोलापूरचे SP साहेबांनी गुन्हेगारी मुक्त हे जे काय एक अभियान चालू केलेलं आहे तर त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर आपला समाज हा शांतताप्रिय असल्यानंतर कुठल्याही प्रकारचा जात विवाद किंवा कुठल्या प्रकारचं मंदिर मशीद ह्याची भांडणं लागणार नाहीत आणि आनंदाने आपण जीवन जगू शकतो. धन्यवाद.